उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रालयातील कार्यालयाबाहेर महिलेनं तोडफोड केल्याची घटना गुरुवारी घडली होती. विरोधकांनी या घटनेला काउंटर करत फडणवीसांवर बेछूट आरोप केले. महाविकास आघाडीचे नेते महिलेची ओळख पटल्यानंतर मात्र शांत झाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रालयातील कार्यालयाबाहेर महिलेनं तोडफोड केल्याची घटना गुरुवारी घडली होती. लाडकी बहीण योजनेनंतर महायुती सरकारवर तोंडसुख घेणाऱ्या विरोधकांच्या हाती या घटनेमुळे आयतं कोलीत मिळालं होतं. विरोधकांनी या घटनेला काउंटर करत फडणवीसांवर बेछूट आरोप केले. यावर फडणवीसांनी अतिशय मोजक्या शब्दात प्रतिक्रिया देत विरोधकांचे दात घशात घातले. तोडफोड करणाऱ्या महिलेचं काय म्हणणं होतं, तिने कशा करता ते केलं हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. एखाद्या उद्विग्नतेने तिने ते केलं का, तिची काय व्यथा आहे हे निश्चितपणे समजून घेऊ आणि तिची व्यथा दूर करण्याचा प्रयत्न करू, असं फडणवीस यांनी म्हटलं. आपली बहीण चिडली असेल, तिची व्यथा असेल तर आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ. काही त्याच्या मागे वेगळं असेल तर तेही समजून घेऊ, असं फडणवीस यांनी म्हटलं. आपल्या मंत्रालयात आपण सर्वांना एंट्री देतो, कोणतीही अडवणूक आपल्या मंत्रालयात नाही. अशा परिस्थितीत कधी लोक पहिल्या मजल्यावरून जाळीवर उडी मारतात, कधी लोक रोष प्रकट करतात, याचा अर्थ ते आपले विरोधक आहेत असं नाही. त्यांच्या काही अडचणी असतात, त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न करतो, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणानंतर पोलिसांनी तातडीने पावले उचलत त्या महिलेचा शोध घेतला, तिची ओळख पटवली. संबंधित महिला ही मनोरुग्ण असून शिवाजी पार्क परिसरामध्ये राहते. इमारतीत राहणाऱ्या अन्य रहिवाशांसोबतही तिने वाद, मारहाण असे प्रकार केले आहेत. शिवाजी पार्क पोलिसांना ही महिला चांगली माहीत असून एका प्रकरणात ही महिला अत्यंत आक्रमक असून तिच्यापासून समाजास धोका आहे अशी माहिती पोलिसांनी न्यायालयाला यापूर्वीच दिली होती. या महिलेचा इतिहास समोर आल्यानंतर विरोधकांची तोंड गप्प झाली. कोणत्याही घटनेत महायुतीच्या नेत्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायला पाहणारे महाविकास आघाडीचे नेते महिलेची ओळख पटल्यानंतर मात्र शांत झाले.